नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहे मस्त अशी कच्च्या पपईची भाजी. कच्च्या पपईची भाजी म्हटलं की सगळ्यांच्याच नाकावर वळ्या पडतात, कारण की कसं आहे ना, कच्ची पपई थोडीशी खायला वेगळी लागते आणि भाजी सुद्धा वेगळी बनते. तर नक्की अशा प्रकारे ट्राय करा. तर बघा मंडळी, मी सगळ्यात आधी मार्केटमधून पपई आणलेली आहे, त्याला मधातून कापलं आणि त्यानंतर त्याची मागची साल पूर्णपणे अशी काढून घेतली आणि थोड्याशा मोठ्या मोठ्या आकारात मस्त अशी पपई कापून घेतलेली आहे. तर मंडळी, पपईमध्ये खूप जास्त बेनिफिट आहे, आपल्या शरीरासाठी पण खूप छान आहे, त्यामुळे नक्की तुम्हीसुद्धा ही पपईची रेसिपी ट्राय करा किंवा पपईची भाजी. तर बघा, इथे एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे, एक मोठं टमाटर आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्यासुद्धा मस्त बारीक करून घेतलेल्या आहे. पटकन अशी गॅसवर कढई ठेवली आणि कढई ठेवल्यानंतर मस्त 1-2 माप तेल टाकलं आणि तेल टाकल्यानंतर पटकनच आपल्याला यामध्ये मोहरीला नाचवायचं आहे. मोहरी नाचली की पटकनच आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं टाकलं की मस्त अशी लाल एक मिरची टाकायची आहे. तर मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आले असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून चुटकीला सपोर्ट करत राहा. तर बघा, मस्त एक लाल मिरची टाकली, हिरवी मिरची टाकली आणि सोबतच कांदा लसूणसुद्धा आता आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर कांदा मस्त शिजेपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, कारण की चुटकी तुमच्यासाठी नवनवीन रेसिपी अशाच या चॅनलवर आणत असते. तर बघा मंडळी, आपल्याला मस्त असा लालसर कांदा भाजून घ्यायचा आहे आणि तुम्ही कशा प्रकारे बनवता हे म्हणजे पपईची भाजी ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, कारण की मंडळी पपईमध्ये खूप जास्त बेनिफिट आहे, त्यामुळे मी यामध्ये जास्त काही मसाले टाकणार नाही आहे, कारण की शरीरासाठी बेनिफिट खूप मस्त चांगली गोष्ट आहे, त्यामुळे मसाले अवॉइड करू शकता. तर बघा, थोडंसं मीठ टाकलं आणि त्यानंतर थोडेसे अद्रकाचे तुकडे टाकलेले आहे, कारण की अद्रकामुळे खूप छान अशी टेस्ट येते आणि पपईची टेस्ट जी आहे ते कमी होते, कारण की तुम्ही जेव्हा ही भाजी जेवता तेव्हा पपईची टेस्ट लागते थोडीशी, तर पपईची टेस्ट थोडीशी कमी होण्यासाठी बारीक कापून घ्या अद्रकाला आणि ते टाका. तर बघा मंडळी, या ठिकाणी मी टमाटरसुद्धा ॲड केलेला आहे आणि टमाटर मस्त गलेपर्यंत असं शिजू द्या आणि शिजलंच की आपण पटकनच यामध्ये मसाले घालूया. तर 1 चम्मच मी इथे तिखट घातलेला आहे, अर्धा चम्मच हळद पावडर टाकलेला आहे आणि चवीनुसार थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. तर तुम्ही म्हणणार की आता गरम मसाला, तर गरम मसाला तुम्ही टाकू शकता, पण जे आपण हे टाकतो म्हणजे शेंगदाण्याचं कूट किंवा बाकीचे मसाले ते आपल्याला यामध्ये बिलकुल टाकायचे नाही आहे. साधी सिंपल बनवा आणि मस्त एन्जॉय करा. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला आता आपला जो मसाला आहे तो बनलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये पपई टाकून घ्यायची आहे. तर कच्ची पपई आहे मंडळी, थोडीशी चव वेगळी लागते, पण शरीरासाठी तुम्हीही बनवू शकता, कारण की खूप जास्त बेनिफिट आहे. तर बघा, त्यानंतर आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही आहे, कारण की तुम्ही जर पाणी टाकणार तर पूर्ण चव या भाजीची चालली जाणार. तर आपल्याला झाकण ठेवूनच 5 ते 10 मिनिटांनी याला चेक करत राहायचं आहे की भाजी शिजली की नाही. तर बघा मस्त अशी मस्त भाजी चवीला लागते आणि आलूसारखी मस्त कापून घ्या आणि त्यानंतर बनवा. तर बघा मी इथे झाकून ठेवलेलं आहे. आता मी याला 5 ते 6 मिनिटानंतर चेक करणार. 5 ते 6 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मंडळी, या ठिकाणी मस्त अशी भाजी शिजलेली आहे आणि मस्त पूर्णपणे जे पपई आहे ते सुद्धा नरम पडलेली आहे. तर तुम्हाला मी इथे आता मिक्स करून दाखवते. पूर्ण असं तेल खाली उतरलं आणि त्यानंतर मस्त असं भाजी शिजून गेलेली आहे. खूप छान लागते मंडळी ही भाजी. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबत पण खाऊ शकता, पण भातासोबत तर तुम्हाला वेगळी लागणार, कारण की ही सुकी भाजी आहे. त्यामुळे ट्राय करा, भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खा. तर बघा मंडळी, अशा प्रकारे तुम्हीसुद्धा ही भाजी नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करायला बिलकुल विसरू नका. बघा मी इथे तुम्हाला दाखवलं कापून थोडंसं, कारण की भाजी शिजलेली आहे पूर्णपणे. मी गॅस बंद केला, 2 ते 3 मिनटं तसंच ठेवलं आणि त्यानंतर बघू शकता आपली भाजी किती मस्त दिसत आहे आणि किती मस्त, किती छान टेस्टसुद्धा लागते या भाजीची आणि चवसुद्धा खूप छान झाली होती. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मंडळी, एन्जॉय करा.